नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अळूवडी तर स्वयंपाकामध्ये तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण मी आज तुम्हाला जी अळूवडी दाखवणार आहे तिची पद्धतही वेगळी आहे. अतिशय वेगळ्या पद्धतीची पण खूप छान चवीशी आणि खरपूस अशी खुसखुशीत अशी ही अळूवडी बनवून तयार होते. recipeला सुरू करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. तर सर्वात अगोदर आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे नऊ ते दहा हिरव्या मिरच्या आहेत, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक टीस्पून जिरं घेतलं आहे, सोबतच लगेच इथे एक मोठा चमचा चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता हे आपण छान मिक्सरला बारीक फिरून घेऊया. तर इथे आपलं हे हिरवं वाटण बनवून तयार आहे. आवडत असेल तर थोडंसं तुम्ही इथे आल्याचा तुकडासुद्धा टाकून घेऊ शकता. मस्त ताजी आणि कोवळी अशी इथे मी अळूची पाने घेतलेली आहेत, काही छोटी आहेत तर काही मोठी आहे. स्वच्छ दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर यातलं पाणी निथळल्यानंतर याची जी मागची बाजू आहे ती मी कट केली आहे आणि खूप जर जाड शिरा या पानांवर असेल पाठीमागच्या बाजूने तर त्या तुम्ही कापून घेऊ शकता किंवा लाटण्याने थोड्याशा लाटून घेऊ शकता. त्यानंतर ह्या पाण्यांची एक गुंडाळी करून मी अशा पद्धतीने कापून त्यावर पुन्हा तीन चिरा देऊन घेतलाय आणि अगदी बारीक बारीक याच्या मी चिरा करून घेणार आहे. किंवा अळूची पानं मी कापून घेतली आहे, तर सर्व पानं जी आहेत ती अशा पद्धतीनं इथं कापून तयार आहे. आता यामध्ये आपण काही पिठं घालूयात. तर सर्वात अगोदर इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ जास्तीचं वापरायचं आहे, यामुळे खूप छान चव येते. सोबतच अर्धा कप इथे बाजरीचं पीठ आहे. हे जे काही दोन तीन पिठं एकत्र केली की त्या यामुळे वडीची चव खूप छान होते. तीन मोठे चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, सोबतच दोन चमचे ही वडी छान खुसखुशीत होण्याकरता तांदळाची पिठी घातली आहे. फक्त डाळीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, बाजरीचं पीठ नसेल, ज्वारीचं पीठ नसेल, त्यापैकी कुठलंही वापरा तरीसुद्धा खूप छान वडी होते. अर्धा चमचा हातावरती ओवा चोळून यामध्ये टाकलाय, एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेत, अर्धा चमचा हळद आहे आणि अगदी थोडीशी लाल तिखट टाकली, कारण हिरव्या मिरचीचं वाटण तर आपण यामध्ये टाकणारच आहोत. आता ही हिरव्या मिरचीची मिक्सरमध्ये बनवलेली पेस्ट टाकून घेतल्यानंतर एकदा सुकं साहित्य चांगलं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्या पिठांमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याचा छान एक गोळा तयार करायचा प्रयत्न करायचा आहे. एकदमच यामध्ये पाणी ओतू नका, कारण अळूच्या पानांना सुद्धा मॉइश्चर सुटतं किंवा पाणी सुटतं, त्यामुळे हे पीठ जास्त सैलसर होऊ शकतं. तर अगदी थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकत व्यवस्थित हे जे पिठं आहेत ते मी मळून घेतली आहे किंवा एकत्र करून घेतले, जेणेकरून सर्व मसाला आणि सर्व पिठं छान एकत्र होतील.
इथे कोथिंबीर टाकायची राहिलेली होती, तर इथे आता ह्या स्टेजला मी बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतली आहे. खरं तर ही पहिलेच टाकायला हवी होती. आता चांगलं पुन्हा एकदा मळून घेतलंय. त्यानंतर इथे असा गोळा तयार झालाय. आता एकीकडे आता ह्या ज्या काही आळूच्या वड्या आहेत त्या मी इडली पात्रामध्ये वाफून घेणार आहे. तर यामध्ये साधारण दीड ग्लास पाणी गरम करून घेतलंय. आता इथे आपण वडी हातावर कशी वळून घ्यायची ते बघूयात. त्या अगोदर इडलीचे जे मोल्ड आहे, प्लेट आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेते, कारण यावर वडी ठेवली की ती सहजपणे निघेल, तेलामुळे जास्त भांड्याला चिकटणार नाही. आता एक छोटासा या मिश्रणाचा गोळा घेऊन हातावरती रोल करत त्याची लांब सडक अशी वडी आपल्याला करून घ्यायची आहे किंवा रोल याचा करून घ्यायचा आहे. तर इथे पहिला रोल बनून तयार आहे. अशाच पद्धतीनं मी उरलेल्या मिश्रणाचे सुद्धा इथे रोल बनवून घेतलेत आणि जसे ॲडजस्ट होतील तशा इडलीच्या प्लेटवर मोल्डवर ठेवून घेतलेत. पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये हे इडलीच्या प्लेट्स ठेवून झाकण लावून कमीत कमी पंधरा आणि जास्तीत जास्त वीस मिनिटासाठी मंद आचेवर किंवा लो फ्लेमवर हे मी वाफवून घेतलेलं आहे. तर वीस मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकाल वडी अगदी व्यवस्थित वाफून झाली आहे. आता ह्या प्लेट्स खाली उतरून थंड होऊ देऊयात. प्लेट थंड होऊ द्यायची, आळूवडी थोडीशी थंड होऊ द्यायची आणि मगच कापायची आहे, तरच ती व्यवस्थित कापल्या जाते. गरम गरम जर तुम्ही ही वडी कापायला घेतली तर हिचा हवा तसा सुबक असा आकार येत नाही, आकार बिघडू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सहजपणे प्लेटपासून ह्या वडी जी आहे ती निघालेली आहे आणि अगदी पातळ पातळ याचे काप मी कापून घेते. खूप पातळ आणि खूप सुरेख असे सुबक असे हे वडीचे काप दिसत आहे, दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहे. अगदी सहजपणे आणि खूप झटपट ही वडी बनवून तयार झालेली आहे. आता तेलामध्ये ही मी डीप फ्राय करून घेते. मध्यम तापलेल्या तेलावर आणि मध्यम आचेवर छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपण ही तळून घेणार आहोत. जर लो फ्लेमवर ही वडी तळली तर ब खूप वेळ लागेल आणि लो फ्लेमवर तळण्याची काहीच गरज नाही आहे. खरं तर थोडंसं मध्यम हाय फ्लेमवर छान खुसखुशीत आणि लालसर रंग येईपर्यंत वडी तळून झालेली आहे आणि दिसताना सुद्धा खूप खमंग दिसते आणि खायला सुद्धा अतिशय चविष्टही म्हणून तयार होते. हवं असल्यास तुम्ही ही फक्त तेलावर शालो फ्राय केली तरीसुद्धा चालेल. पिठं सेम आहे, पानंसुद्धा अळूची सेम आहे, पण चव मात्र ह्या वडीची जी आहे ती एकदम अगदी वेगळी आहे. टोमॅटो केचपसोबत किंवा आपण जसं वड्या रशीची भाजी बनवतो त्याबरोबर सुद्धा तुम्ही ह्या वड्या बनवून खाऊ शकता. खूप टेस्टी होतात, नक्की करून बघा. व्हिडिओ किंवा recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.